नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत नागपूरचे फेमस सावजी चिकन रस्सा. आपण इथे ऑथेंटिक पद्धतीने सावजी चिकन रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारा मसाला पण आपण घरच्या घरी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सावजी चिकन रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. इथे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर चार चम्मच धने, तीन चम्मच तीळ, दोन चम्मच ज्वारी, तीन चम्मच हरभऱ्याची डाळ, तीन चम्मच तांदूळ, एक चम्मच खसखस, तीन चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ, सावजी मसाला घेतलेला आहे मी, चार लवंगा, सात मिरे, एक मसाला इलायची, चार दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी इलायची, दोन तेजपत्ते, दगडफूल, जावित्री, एक कर्णफूल, एक चम्मच जिरे, एक चम्मच शहाजिरे, एक चम्मच सौफ, अर्धी वाटी कोथिंबीर. इथे कोथिंबीर आपल्याला काड्यासोबत घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी काड्या पण घेतल्या कोथिंबीरच्या. चार चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, दोन पालकची पाने, सात लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या. त्यानंतर तीन कांदे भाजून घेतले. इथे गॅसवर कांदे भाजून घ्यायचे आपल्याला, त्यासाठी आधी चाळणी ठेवायची गॅसवर. त्यानंतर अशा प्रकारे कांदे भाजून घ्यायचे. कांदे अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहे, म्हणजे कांदे आतमध्ये पर्यंत छान भाजले जातात. त्यानंतर खोबऱ्याचे दोन तुकडे भाजून घेतले, हे पण मी गॅसवरच भाजून घेतलेले आहे. एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतला. सावजी चिकन रस्सा बनवण्यासाठी प्रथम आपण चिकन बॉईल करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे चिकन मॅरिनेट करून पण घेऊ शकतात, पण मी इथे चिकन बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल ॲड केलं. इथे आपलं ऑइल गरम झालं. आता या स्टेजला आपण बारीक कट केलेला कांदा ॲड करून घेऊया. आता या कांद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया, म्हणजे कांदा लवकर सॉफ्ट होईल. इथे आपल्याला कांद्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आता कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये लगेच हळद ॲड करायची. हळद एकदा मिक्स करून घ्यायची. आता या स्टेजला चिकनचे पीस ॲड करून घेऊया. आता इथे चिकनचे पीस छान मिक्स करून घेऊया, म्हणजे हळद आणि मीठ छान लागले जाईल चिकनच्या पीसला. सुरुवातीला पाच मिनिटं आपण असंच परतून घेणार आहोत, पाणी न टाकता.
आपण जर सुरुवातीलाच पाणी ॲड केलं तर चिकनचे पीस खाताना वैस लागतात, त्यामुळे वैसपणा जाण्यासाठी आपण सुरुवातीला पाणी ॲड करणार नाही. आता तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत मी चिकन परतून घेतलेलं आहे. अजून मी पाणी ॲड केलेलं नाही. आता आपण या स्टेजला पाणी ॲड करून घेऊया. इथे मी एक ग्लास पाणी ॲड करणार आहे चिकन शिजवण्यासाठी. आता एकदा चिकन मिक्स करून घ्यायचं. आता कढाईवर आपण झाकण ठेवूया. इथे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी चिकन छान बॉईल करून घ्यायचं आहे. आता आपण चिकन बॉईल होईपर्यंत सावजी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे आपला तवा गरम झाला. आता या स्टेजला या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले तव्यावर ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. इथे तेजपत्त्याचे अशा प्रकारे तुकडे तयार करून घ्यायचे, म्हणजे भाजायला सोपे जातात आणि वाटायला पण सोपे जातात. आता या मसाल्यामधून हलकासा वास यायला सुरुवात झाली. आता या स्टेजला आपण खसखस ॲड करून घेऊया. त्यासोबतच तीळ ॲड करायचे, त्यानंतर धने, वाळलेल्या लाल मिरच्या. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. इथे ऑइल वगैरे टाकायची गरज नाही आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्य छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे तव्यामधून बाहेर काढून घेऊया. आता याच तव्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि ज्वारी भाजून घेणार आहोत. त्यासाठी हरभरा डाळ ॲड केली तव्यामध्ये, त्यानंतर ज्वारी ॲड करून घ्यायची, त्यानंतर तांदूळ. इथे सावजी चिकन रस्सा बनवण्यासाठी किंवा सावजी मसाला बनवण्यासाठी ज्वारी सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे. तुमच्याकडे ज्वारी नसेल तर ज्वारीचं पीठ पण टाकू शकता तुम्ही. आता आपण हलकंसं गोल्डन कलर होईपर्यंत हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. आता इथे तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि ज्वारी छान भाजून झाली. तुम्ही बघू शकता गोल्डन कलर आला. आता आधीचे जे खडे मसाले भाजून घेतले होते त्याच प्लेटमध्ये आपण हे पुन्हा काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये मी दोन ते तीन चम्मच ऑइल ॲड केलं. आता इथे आपण भाजून घेतलेला कांदा तळून घेणार आहोत. त्यासाठी कांदा अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने मॅश करून टाकायचा.
त्यानंतर भाजून घेतलेले खोबऱ्याचे अशा प्रकारे मी स्लाइस कट करून घेतलेले आहे. आता हे खोबरं पण या कांद्यामध्ये ऍड करून घेऊया. इथे एक मिनिटासाठी आपण असंच ऑइलमध्ये परतून घेणार आहोत कांदा आणि खोबरं. आता इथे आपलं चिकन पण बॉईल झालेलं आहे. हे बघा, इथे मी चिकनमध्ये सूप ठेवलं थोडंसं. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि पुन्हा कढईवर झाकण ठेवूया. आता इथे कांदा आणि खोबरं पण छान परतून झालं. आता आपण सुरुवातीपासून आणि आतापर्यंत जेवढे पण मसाले भाजून घेतले होते ते या प्लेटमध्ये आहे. आता या प्लेटमधले सर्व साहित्य आपण तव्यामध्ये ऍड करून घेऊया. आता पुन्हा सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. इथे मी लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवलेली आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला सावजी मसाला भाजून झाला. आता आपण भाजलेला मसाला प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर ऍड करणार आहोत, त्यासोबत पालकाचे पाने, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण पाणी टाकून वाटून घेणार आहोत. आता इथे अशा प्रकारे आपला सावजी मसाला तयार झालेला आहे. हे बघा, इथे मी थोडं थोडं पाणी ऍड करून अशा प्रकारे मसाल्याची पेस्ट तयार करून घेतली. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपलं चिकन पण बॉईल झालं, मसाला पण तयार झालेला आहे. आता आपण सावजी चिकन रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये मी शंभर ग्रॅमच्या आसपास ऑइल टाकलं. ऑइलचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या ऑइलमध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट ऍड करायची आहे. इथे पेस्ट ऍड करायच्या आधी थोडंसं पाणी ऍड करायचं. आता हे अद्रक लसूणचं पाणी या ऑइलमध्ये ऍड करून घेऊया. सावजी चिकन रस्सा बनवण्यासाठी अद्रक लसूणचं पाणीच ऍड केलं जातं ऑइलमध्ये टाकताना. इथे डायरेक्ट अद्रक लसूणची पेस्ट ऍड केली जात नाही. इथे ऑइलमध्ये डायरेक्ट अद्रक लसूणची पेस्ट ऍड केली तर त्याचा फ्लेवर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये आधी पाणी ऍड करतात, त्यानंतर ते अद्रक लसूणचं पाणी ऑइलमध्ये ऍड केले जाते.
आता या स्टेजला लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर सावजी मसाला. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आता आपण तयार केलेला सावजी मसाला ॲड करून घेऊया. इथे मसाला छान मिक्स करून घ्यायचा ऑइलमध्ये. सावजी चिकन रस्सा बनवताना ऑइलचा जास्त वापर केला जातो. सावजी चिकन रस्सा ही मुळातच स्पायसी आणि तरीदार रेसिपी आहे, त्यामुळे इथे ऑइलचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. आता तुम्ही बघू शकता तिथे मी पाणी टाकलेलं नाही मसाला परतवण्यासाठी. आता या स्टेजला बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर एकदा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता आपण मसाला परतवण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, त्यासाठी मसाल्याचंच पाणी ॲड करायचं आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. इथे अधूनमधून पाणी ॲड करायचं म्हणजे मसाला छान परतला जातो. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला छान परतून झाला. हे बघा मसाल्यामधून ऑइल सेपरेट झालेला आहे. आता या स्टेजला आपण बॉईल केलेलं चिकन ॲड करून घेऊया. आता इथे चिकन मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. त्यानंतर पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. पाणी ॲड केल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. सावजी चिकन रस्स्याची ग्रेव्ही मुळातच थोडीशी पातळ असते, कारण की ही ग्रेव्ही बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला आपण झाकण ठेवूया. इथे आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे झणझणीत तरीदार सावजी चिकन रस्सा तयार झालेला आहे. हे बघा किती छान तरी आली.
तुम्ही बघू शकतात किती छान सावजी चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी झणझणीत आणि तरीदार सावजी चिकन रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.